नवरा बायकोच्या भांडणात शहाण्याने पडा तथ्यच नसते त्याला काही. काही आकार नाही उकार नाही त्याला काय. चलत चलतच भांडणं लागत आहेत, बोलत बोलत भांडणं लागत आहेत. कशी लागत आहेत? बोलत बोलत सहजच भांडणं लागणार. काय लागतो काय असं काय नाही काय नाही, उगच उगच भांडणं लागणे. अगं गोड बोलायलेत नवरा बायको, मस्त जेवायला वाढलंय आणि सहज नवरा म्हणला ह्याच्यात मीठ नाही, मीठ नाही, जिबीला चावना, माझ्या जिबीला नीट बोल, तुला हिशेबान सांगायला लागला. हा काय करणार काय करणार, मग जीवत मारून टाक. हा मारा बरं, हा तुमच्या धमक आहे तर मारा. तुला एका भाषेत सांगाय, तुम्हाला बी सांगायले, तुला तुझ्या मायबापा हा हा जाते मी, मला बी नाही राहायचंय. हा भर पिशवी नेऊन घालतो, हो भरते, भरली पिशवी की लगेच गाडी इथं राहायचं, हो गाला नेऊन लगेच गाडीवर बसलं की बस स्टँडवर नेऊन सोडलं. बायको एसटीत बसलेली, हो खाली उभा. आणि मग गाडी निघायला 10 मिनिटं वेळ. आणि मग वरून सांगायला लागली, हे बघा चालले मी, पण तुम्हाला सांगायला लागले बारक्या डब्यामध्ये शेव चिवडा ठुलेला आहे, तेवढा चिवडा खाऊन घ्या, तुम्हाला शुगर आहे, गोळ्या टायमाला खात जा. त्या बारक्या डब्यामध्ये गुलाबजाम ठुलेले आहेत, मोठ्या डब्यात लायाचा चिवडा केलेला आहे, टायमा टायमाला खात जा, जेव्हा जा, काळजी करी जा. हे बघा, आणि मी चालले माहेराला, घरी कुणाला आणू नका. हो का?
उतर उतर खाली.
कळायला लागले का नाही? घरी कुणाला आणू नका, मी चालले, मला लय काळजी वाटती. नवरा मला हा एवढी काळजी तर कशाला चाललीस, मी कुठं चालले, तुम्ही जा म्हणलात, चल माघारी, चल माघारी.